नमस्कार मित्रांनो. तलावाच्या काठाशी एक दाट झाडांनी वेढलेली जागा होती. तुकारामचे एक जुनं कौलारू घर होतं. दिवसाच्या उजेडात ते घर शांतपणे एकटं वाटायचं, पण रात्री, विशेषतः पौर्णिमेच्या रात्री तिथं काहीतरी बदलायचं. तुकारामचं घर तलावाच्या अगदी काठावर होतं. एक जुनं मोडकळीस आलेलं कौलारू घर. पूर्वी तिथे त्यांचे आजोबा राहत असत. गावकरी सांगायचे की त्या घराभोवती रात्री काहीतरी विचित्र गोष्टी घडतात, पण तुकाराम कधीच त्या गोष्टींवर विश्वास ठेवत नसे. एका पौर्णिमेच्या रात्री नाना आणि आबा व उमेश गावातून आले. तुकारामचे लहानपणापासूनचे मित्र होते. वयाच्या 40ीतही त्यांची मैत्री टिकून होती. त्यांनी आधीच ठरवलेलं होतं, यावेळी मासे पकडू आणि तलावाकाठीच धमाल करू, तुकारामच्या घरी. बस झालं. सायंकाळी चौघे तलावाकाठी पोचले. तलावाचं पाणी शांत पण खोल होतं. जाळं टाकलं आणि मासे पकडायला सुरुवात झाली. अचानक तलावाच्या मध्यभागी पाण्यावर एक वर्तुळ उठलं. जणू कोणीतरी तलावातून वर येतोय असं भासत होतं. उमेशने पाहिले. त्यांनी सर्वांना सावध केलं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. झाले, मासे पकडायला सुरुवात केली. बरेच मासे पकडले गेले. रात्रीचे 9 वाजले होते. सर्व घरात परतले. तुलनेने जुने असलेलं घर रात्रीच्या शांततेत अजूनच गूढ वाटत होतं. कंदिलाच्या उजेडात मासे शिजत होते आणि चुलीवरून येणारा खमंग वास हवेत पसरत होता. तेवढ्यात एक विचित्र थंडी जाणवू लागली. झाडं अचानक हलू लागली, पण वारा नव्हता. कुणीतरी आहे काय बाहेर? नानाने विचारलं. कुत्रं असेल. अरे, किंवा बिबट्या तर आला नसेल माशांच्या वासाने, आबा म्हणाला. त्याच्या आवाजात एक किंचित भीती होती. घर अंधारलेलं. कंदिलाच्या मंद उजेडात त्यांनी चुलीवर पातेल्यात भाजी वगैरे टाकली माशांची आणि काही मासे त्यांनी चुलीवर भाजायला सुरुवात केली. हसणं, गप्पा आणि थोडा बिअरचा घोट. भाजलेल्या माशांचे ते मस्त स्वाद घेत होते. सगळं मस्त चालू होतं. तेवढ्यात दरवाजाच्या पाठीमागे पावलांचा आवाज आला. तुकाराम, कोणी आलंय वाटतं, आबा म्हणाला. तुकारामने दरवाजा उघडला. कोणीच नव्हतं. पण बाहेरच्या मटक्याचं पाणी सांडलेलं होतं. तसं पाणी स्वतःहून का सांडेल? त्याला एकदम शंका आली. तो लगेच मध्ये आला. त्याने सांगितलं, पण कोणाचाही विश्वास बसला नाही. जाऊ दे रे, तुला भास झाला असेल, बिअर चिडलेली वाटते. थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं आणि जेवणाची थाळी हललेली होती आणि चुलीवर मासे शिजवताना भांड्याचे झाकण हळूहळू आपोआप वर उचललं गेलं. बापरे, ते एकदम घाबरले. अरे, कंदिलाच्या उजेडात ते बघताय, चुलीवरचं जे भांडं होतं त्याचं झाकण हळूहळू हळू वर उचललं गेलं आणि पटकन खाली बसलं. तुकाराम म्हणाला, नाही, ते उकडतोय ना, त्याच्यामुळे ते वाफेने तसं झालं असेल. पण कसं शक्य आहे? वाफेमुळे झाकण खाली पडलं, ते अद्धर हवेत तरंगत गेलं, पुन्हा कसं काय भांड्यावर आला? बापरे! सर्व आश्चर्याने पाहत होते. आणि त्या क्षणी खोलीचा दरवाजा आपोआप बंद झाला. अचानक त्यांनी खिडकीच्या बाहेर पाहिलं. त्या थंडीने भारलेल्या रात्री तलावाच्या दिशेने एक आकृती, पांढरसर साडी घातलेली एक स्त्री. तिचे केस पाण्याने ओले, लालसर डोळे एक चमकत होते. एकदम थंड आणि हळुवार ती येत होती आणि ती चक्क हवेत तरंगत होती. बापरे! ती दरवाजासमोर आली आणि अचानक दरवाजा आपोआप उघडला गेला. तुकाराम ओरडून म्हणाला, कोण आहेस तू? तुकाराम, नाना आणि आबा जागच्या जागी थिजून गेले. उमेश गंमत पाहत होता. त्या बाईचे बोलणं ऐकू आलं, पण तोंड हलत नव्हतं. ती दरवाजाच्या आत आली. कंदिलाच्या मंद उजेडात त्यांनी पाहिलं, पांढरं सफेद साडी नेसलेली एक 50ची बाई असेल. ती थंड व खोलवर आवाजात म्हणाली, तलाव माझा आहे. माझ्या तलावातून तुम्ही मासे पकडून आणले. माझे जेवण माझ्या परवानगीशिवाय घेता. आता माझे जेवण तुमच्याशिवाय पूर्ण होणार नाही. बापरे! नानाच्या हातातले माशाचे मिनट पडलं. आबाच्या तोंडून शब्द फुटेना आणि त्या क्षणी घराबाहेरील झाडं झपाटल्यासारखं हलायला लागलं. दारं खिडक्या आपोआप बंद व्हायला लागल्या. कंदिलाचा दिवा गेला. घरात एकदम अंधार. फक्त पेटलेल्या चुलीचा उजेड होता. दरवाजा उघडाच होता. उमेशने ती संधी साधली. तो पटकन दरवाजा बाहेर पळाला. ती स्त्री दरवाजा बाजूलाच उभी होती, पण तिला चुकून उमेशने पटकन मुसंडी मारली आणि बाहेर पळाला. आणि त्या क्षणी घराचा दरवाजा जोरात बंद झाला. बस, उमेश धूम ठोकून गावाकडे पळत सुटला. आता त्या रात्री ते तिघं घरात बंद झाले. उमेशने गावात पोचला आणि सांगितलं, घाबरून सर्व सांगितलं की बुवा असं झालेलं आहे आणि तिघंचे तिघं घरात बंद झालेले आहेत. पण कोणाची हिंमत झाली नाही. सर्वांना माहीत होतं की तलावात एका बाईचा आत्मा फिरतो आणि ती मासे पकडू देत नाही. बापरे! रात्रभर उमेशला झोप आली नाही. सकाळी उमेश व गावकरी तलावाच्या काठाशी पोचले. घराचा दरवाजा उघडं होतं. कमाल आहे. पण तुकाराम, नाना आणि आबा गायब होते. फक्त चुलीवर अर्धवट भाजलेले मासे, दारूच्या बाटल्या आणि भाजलेले मासे ताटात पडलेले होते आणि एक लाकडी फळी, ज्यावर लिहिलं होतं लाल अक्षरात, ज्यांनी तलावाचा अपमान केला ते तलावातच विलीन झाले. बापरे बापरे! सर्वजण घाबरले. सर्व घरात पाहिलं. ते लहानसंच घर होतं, पण घरात कोणाचाच पत्ता नव्हता. गावकऱ्यांनी तलावामध्ये पाण्यात उडी मारली. सकाळ झालेली होती, उजेड पडला होता. संपूर्ण तलाव शोधला, पण कोणाचं प्रेत सापडलं नाही, काही सापडलं नाही. मग गेले कुठे हे तिघं? पण उमेशने सांगितलं, नाही नाही, मी ज्या वेळेला पळालो ना त्यावेळेला धाड दिशी दरवाजा बंद झाला आणि मधून तिघांच्या किंकाळीचा आवाज मी ऐकला आहे. आता कोण विश्वास ठेवणार? पण जाऊ द्या.
पण सर्व एक वापस आलेत गावकरी. तुकारामचं घर तर तसंच गावाबाहेर अगदी शांत वाटत होता. तेव्हापासून त्या घरात कोणीही पौर्णिमेच्या रात्री गेला नाही आणि तळ्यातून भरपूर मासे अजूनही रात्री चमकताना दिसतात, पण पकडायला कोणीही धजावत नाही. आता ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा का नाही? गावकरी आश्चर्यचकित झाले आणि तिघं मात्र त्या दिवसानंतर कधी दिसलेच नाही. आता तुकारामचं घर गावात होतं आणि ते जुनं घर म्हणून कधी मधी ते वापरायचे, दिवसा जायचे राहायचे, पण पौर्णिमेच्या रात्री मात्र तिथं कोणीच थांबत नव्हतं. त्या दिवशी त्यांनी फार मोठी चूक केली. पौर्णिमेच्या रात्री नेमके तिथं पार्टी केली. मित्र, त्या घटनेला 5 वर्षे झाली होती. तुकाराम, नाना आणि आबा अजूनही बेपत्ता होते. गावात कोणीही त्या कौलारू घराकडे जाण्याचे धाडस करीत नसे. तलाव आजही तसाच होता, शांत, पण पाण्याखाली काहीतरी दबलेलं, दडपलेलं होतं. पण एक दिवस आदित्य नावाचा युवक गावात आला. 35 एक वर्षाचा होता तो. तो एक संशोधक होता. लोककथा, रहस्यकथा, अंधश्रद्धा यावर संशोधन करणारा. त्याने त्या गावाची कहाणी इंटरनेटवर वाचली होती. 3 जण बेपत्ता, भूत तलावातून येतं वगैरे. तो म्हणाला, हे काही खरं वाटत नाही. हे सगळं फक्त लोककथा असतील. मी स्वतः तिथे जाऊन राहणार. गावकऱ्यांनी त्याला खूप समजून सांगितलं, पण आदित्य त्या जुन्या घरातच राहायला गेला. त्याचं म्हणणं होतं, माझ्याकडे नाईट व्हिजन कॅमेरा आहे, सेन्सर्स आहे, EMF metre सगळं आहे, काही भूत नसेल. पहिला दिवस शांततेत गेला. आदित्यने कंदील लावून त्या घरात थांबला. रात्रभर तिथे थांबला, जागाच होता तो. पहिला दिवस शांततेत गेला. त्याने तलावाचे फोटो काढले, घराची तपासणी केली, जुन्या खोल्यांमध्ये गूढ काहीतरी आहे का ते पाहिलं, पण काहीच मिळालं नाही. दुसऱ्या दिवशी रात्री आदित्यने कॅमेरा लावले आणि त्या दिवशी नेमकी पौर्णिमा होती. रात्री 12 वाजता तलावाच्या दिशेने कॅमेऱ्याने काहीतरी हालचाल टिपली. एक धूसर आकृती पांढऱ्या साडीतील तलावाच्या पाण्यावर तरंगत तरंगत बाहेर आली. कॅमेऱ्याचे फिल्म पाहत असतानाच आदित्यच्या मागे एक सर्द हवा फिरली. तो वळला. खोलीत कोणीच नव्हतं, पण आरशात त्याला दिसलं एक स्त्री, पूर्ण भिजलेली, केस तिच्या चेहऱ्यावर आणि डोळे लालसर. ती हळूच म्हणाली, ते परत आलेत आणि तू देखील. आदित्य बराच वेळ तिच्याशी बोलला आणि ती आदित्यशी बोलत होती. आदित्य घाबरत नव्हता. आदित्यला वाटलं की काय आहे? एखादी बाई आहे, वेडसर तर बाई नसेल, पण व्यवस्थित उत्तर देत होती. आदित्यने बरेच प्रश्न तिला विचारले. ती सुद्धा शांतपणे सर्व प्रश्नांचे उत्तर देत होती. मग अचानक तिने एक कर्कश किंकाळी मारली आणि त्या क्षणी आरसा फुटला व आदित्य बेशुद्ध पडला. सकाळी गावकरी पोचले. आदित्य बाहेरच्या ओट्यावर बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्याच्या कॅमेऱ्यातले फुटेज तपासल्यावर दिसलं, तीच स्त्री दरवाजाच्या आत शिरताना, आदित्यशी काहीतरी बोलताना. रात्रीचा सर्व प्रसंग आदित्यने सांगितला.
त्याने सांगितलं की ती स्त्री नव्हती. सुरुवातीला मला वाटलं की ती स्त्री असेल, वेडसर स्त्री वगैरे, पण ती इतके व्यवस्थित बोलत होती. पण अचानक तिने किंकाळी मारली आणि एक फाट दिवशी आवाज आला आणि मलाही काही समजलं नाही, माझी शुद्धच गेली. आणि त्यानंतर आदित्य ते गाव सोडून गेला. पण त्याने एक गोष्ट लिहून ठेवली, ती केवळ भूत नाही, ती त्या तलावाची रक्षक आहे. तिचं नाव पूर्वी मुक्ता होतं. गावकऱ्यांनी तिच्यावर अन्याय केला होता आणि तिला मारून तिचे शव त्या तलावातच फेकलं होतं. ती फक्त सूड घेत नाही, ती न्याय मागते. कोण देईल तिला न्याय? त्या दिवसानंतर त्या तलावाकडे आणि त्या घराकडे जाण्याची कोणीही हिंमत केली नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.